हा प्रश्न येईल, याच्यावरती प्रश्न येणार, शंभर टक्के येणार, पण पूर्व परीक्षेला येणार, मुख्य परीक्षेला कसा प्रश्न येणार ते पण सांगणार. कसा त्या आकडेवरती इथे प्रश्न येऊ शकतो. एकोणीशे छप्पनच्या औद्योगिक धोरणामध्ये किती उद्योगांना आरक्षण ठेवण्यात आले होते? सतरा. मग सतराचं आठ वरती केलंय, आठचं तीन वरती केलंय, तीनचं दोन वरती केलंय. दोन मध्ये आता सध्या कुठल्या येणार आहे हे महत्वाचं आहे. रेल्वे वाहतूक प्रश्न येऊ शकतो आणि सार्वजनिक क्षेत्राकडे अणुऊर्जा हे महत्वाचं आहे. सध्या या दोन क्षेत्रांना आरक्षित ठेवण्यात आलेलं आहे सार्वजनिक क्षेत्राकडे, हे महत्वाचं आहे. ओरडून सांगितलं, फास्ट सांगितलं, हरकत नाही, पण पटकन सांगितलं का नाही, महत्वाचं सांगितलं का नाही, टेन्शन आलं असतं. एकोणीशे छप्पन काय आहे की औद्योगिक धोरण काय आहे की सतरा उद्योग आणि आरक्षण आणि आठ आणि तीन दोन, त्याच तेवढं टेन्शन नाही घ्यायचं. इथं प्रश्न येईल, इथे प्रश्न येईल, हे इथं प्रश्न येईल, या नावावरतीच प्रश्न येईल पूर्व परीक्षेला, इथं प्रश्न येईल मुख्य परीक्षेला. डिसइन्व्हेस्टमेंट झाली म्हणजे काय, सहज उदाहरण सांगतो. आता रेल्वेमध्ये सरकारचे पैसे आहेत, सरकारनं रेल्वे विकून टाकली, त्याला म्हणतात डिसइन्व्हेस्टमेंट. समजा मी ती रेल्वे घेतली, मी गेली त्याच्यात इन्व्हेस्टमेंट, याला म्हणतात इन्व्हेस्टमेंट. हे काय डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे निर्गुंतवणूक, म्हणजे सरकार त्याच्यातले पैसे काढून घ्यायलंय, म्हणजे बापानं हात पोरावरचा काढून घेणं, त्याला घराच्या बाहेर हाकलून देणं, म्हणजे त्या पोरावरची डिसइन्व्हेस्टमेंट काढून घेतली. किंवा एखाद्या वडिलांनी एखाद्या मुला विद्यार्थ्याला किंवा त्याच्या मुलालाच पुण्याला वगैरे असताना त्याला पैशाची रसद काढून घेतली की हे तू तो कमा चल, तू डिसइन्व्हेस्टमेंट झाली ती आपल्यावरची, आता आपल्यावरची जी गुंतवणूक होती ती काढून घेणं त्याच्यातली आणि दुसऱ्याला विकून टाकणं त्या पद्धतीनं, त्याला डिसइन्व्हेस्टमेंट म्हणतात. समजलंय का? सोप्या पद्धतीनं सांगितलंय. त्याच्यावरती प्रश्न येतात का? शंभर टक्के येणार आहे. काय? नमस्कार, welcome to the Swarajya Academy. आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण खाजगीकरण हा बघणार आहोत. जे एल पी जी धोरण आहे किंवा जे खाऊजा किंवा उखाजा धोरण आहे त्याच्यातलं खाजगीकरण किंवा प्रायव्हेटायझेशन आपण बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेवढं सांगेल तेवढं तुमच्या डोक्यात फिट राहणार आहे. आणि याच्यात स्टेट बोर्ड आहे हे अकरावीचं, नेमकं याच्यात काय काय महत्वाचं आहे, कुठला लाईन महत्वाची आहे, कुठली आकडेवारी आहे, याच्या याच्या या टॉपिकमध्ये मिनीरत्न, महारत्न त्या कंपन्या पण आहेत, नवरत्न कंपन्या आहेत, त्याच्यावरती नेमके कसे प्रश्न विचारले जातात, कुठली आकडेवारी आहे, परीक्षेच्या दृष्टीने काय महत्वाचं आहे, डिटेल सांगणार आहे आणि कन्सेप्ट पण तुमची क्लिअर होणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, सोपा टॉपिक आहे, स्टेट बोर्ड आहे, आकडेवारी याच्यामध्ये आहे, परीक्षेला पण आलेली आहे, त्याच्यामुळे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे युट्यूबला हाही व्हिडिओ टाकतोय आणि आपल्या ॲप्लिकेशनला या टॉपिकचं पूर्ण टॉपिकच आम्ही शिकवलेला आहे. फक्त हा भाग फक्त वाटला तर युट्यूबला टाका बा, त्याच्यामुळे हा सेपरेट व्हिडिओ मी युट्यूबला पण टाकतो. त्याच्यामुळे चिंता करायची का? अजिबात करायची नाही आहे. आता बघू आपण खाजगीकरण सोप्या भाषेत डेफिनेशन समजून घेऊ, मग आपल्याला पूर्ण याच्यातलं कन्सेप्ट समजून घ्यायची आहे. याचा अर्थ काय की मालकी हक्क बदलून किंवा मालकी हक्क न बदलता खाजगी व्यवस्थापन किंवा नियंत्रण मान्यता देणे, ही झाली ओबड ढोबळ इकॉनॉमिक्सच्या भाषेमध्ये. हे समजा उदाहरणासाठी सांगतो तुम्हाला, एका सेकंदात समजेल. समजा रेल्वे आहे, सध्या सरकारच्या मान्य याची आहे, विकून टाकली आपण ही एखाद्या उद्योगपतीला, आता नाव नाही घेत पण विकून टाकली समजा उद्योगपती, एखाद्या कंपनीला विकून टाकली, अंबानीला विकली का दुसऱ्या टाटाला विकली, कोणालाही विकली. मग त्याचं काय झालं रे? ते खाजगीकरण झालं. किंवा आपली एस टी महामंडळ आहे महाराष्ट्रातली, विकून टाकली एखाद्या कंपनीला की तुम्ही चलवा, हा चला, त्याला त्याला झालं खाजगीकरण झालेलं आहे. हे महत्वाचं आहे. आता ही एक कन्सेप्ट झाली की बुवा खाजगीकरण काय. परीक्षेच्या दृष्टीने खाजगीकरणावरती एखादा प्रश्न आलेला आहे, याच्यावरती भरपूर प्रश्न आलेले आहेत. काय की मालकी हक्क बदलून किंवा मालकी हक्क न बदलता, हे पण महत्वाचं आहे. परीक्षेत आपल्याला कळतंय, आपल्याला ते एकच माहित असतंय, हे रेल्वे इकली मालक बदलला, हा हा मालकी हक्क बदलून किंवा मालकी हक्क न बदलता खाजगी व्यवस्थापन व नियंत्रणाला मान्यता देणे. खाजगी व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट आणि कंट्रोल, हे पण शब्द महत्वाचे आहेत. शब्दांचा खेळ म्हणजे इकॉनॉमिक्स आहे. कन्सेप्ट आहेच, पण नुसत्या कन्सेप्ट क्लिअर आहेत आणि शब्दांवरती कमांडच नाही तर माती पण होऊ शकते. आती तेथे माती असं जी म्हण आहे ती मराठीमध्ये आहे, ती इथे पण होऊ शकते की मला सगळी कन्सेप्ट क्लिअर आहे पण मला ते जड जड शब्दच कळत नाहीत, मग कार्यक्रम होऊ शकतो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, मालकी हक्क बदलता किंवा मालकी हक्क न बदलता कशाला मान्यता देणे, खाजगी व्यवस्थापन आणि नियंत्रणाला मान्यता देणे, हे झालं खाजगीकरण. आता आपण येऊ जिथं दनादन प्रश्न येणार आहेत, जिथं दनादन प्रश्न येतील, असे प्रश्न येतील की तुम्ही म्हणाल की बापा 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 कशा पद्धतीनं पूर्व परीक्षेला कसे प्रश्न, मुख्य परीक्षेला कसे. आता बघा हे जे समजून सांगितलं त्याने कशा पद्धतीनं काय आहे ते पण वाटलं तर आपण एका सेकंदात समजून घेऊ आणि खाजगीकरणाचे उपाय पण आपण लगेच बघूयात. चला, खाजगीकरण सोप्या शब्दामध्ये आपल्याला तेच सांगतंय, स्टेट बोर्ड सांगतंय. स्टेट बोर्ड मधली लाईन टू लाईन महत्वाची असते. बघू आपण कसं या पद्धतीने आहे ते. ही प्रक्रिया अशी की आर्थिक क्रियांमधील सार्वजनिक क्षेत्राचा सहभाग घटवून, म्हणजे पब्लिक सेक्टर. आता कोळंबे सरांचं पहिलं टॉपिक आहे, त्या टॉपिकमध्ये पुस्तकाच्या पब्लिक सेक्टर आणि प्रायव्हेट सेक्टर्स मधला फरक सांगितलाय, कोण किती मालक आहे कोण किती मालक आहे. सार्वजनिक क्षेत्र म्हणजे जवळपास सरकार असंच म्हणू शकतो आपण, आणि पब्लिक सेक्टर म्हणजे पूर्णपणे प्रायव्हेट असं म्हणू शकतो आपण नव्याण्णव टक्के. समजलंय? याच्यामध्ये काय व्हायला की सार्वजनिक क्षेत्राचा सहभाग घटवायलेत, बरोबर आहे, म्हणजे सरकारचा घटवायलेत हे, आणि कोणाचा वाढवायलेत, खाजगी क्षेत्राचा. पब्लिक सेक्टरचा कमी करायलेत आणि प्रायव्हेट सेक्टरचा वरी करायलेत. पब्लिक म्हणजे जनता म्हणजे सरकार, लक्षात ठेवा, सोपं जाईल तुम्हाला. सार्वजनिक मालमत्ता, सार्वजनिक क्षेत्र म्हणजे जे सर्वांसाठी सार्वजनिक हे असतं, काय म्हणतात त्याला, शौचालय, त्याच्यात सगळे जाऊ शकतात का नाही? हो, पण खाजगी शौचालय असेल तर माल लागेल, तेच जाऊ शकतात. फ्री असेल तर, दोन्ही असेल तर खाजगीमध्ये कोणा जाऊ शकतो का आपण? सर्व जाऊ शकतात का नाही? हे पण लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला सोपं जाईल की सार्वजनिक क्षेत्र आणि सार्वजनिक शौचालय म्हणजे हे सरकारच्या मालकीचं आहे आणि खाजगी शौचालय म्हणजे पैसे देऊन असं आहे किंवा एखाद्या व्यक्तीच्या मालकीचं आहे. समजा आता सरकार मालक म्हणजे आपणच मालक ना, लोक सगळे, तुम्ही आम्ही सगळेच. आता खाजगीकरण जर केलं किंवा खाजगीकरण जर करायचं आहे तर नेमके काय उपाय आहेत हे पण महत्वाचं आहे.
आणि ह्या उपायावरतीच प्रश्न आलेले आहेत त्याच्या आधी पण, आणि याच्यानंतर पण येतील. पूर्व परीक्षेला कशा रीतीने प्रश्न येतील या खाजगीकरणाच्या उपायावरती ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मुख्य परीक्षेला देखील कसे प्रश्न येतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. कशा पद्धतीने प्रश्न आहेत, कुठल्या लाईनवरती प्रश्न आहे, याच्यात कुठली आकडेवारी दिली आहे, सगळं बघायचं आहे आपल्याला, एकदम टू the point बघायचं आहे. पहिलं आहे डिसइन्व्हेस्टमेंट. मागच्याच इयरबुकमध्ये मला वाटतं तेवीसच्याच काहीतरी इयरबुकमध्ये किंवा मागच्या मोदीच्या पंचवार्षिक दुसऱ्या टर्ममध्ये, मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये असं टाक सांगितलं की डिसइन्व्हेस्टमेंट त्यांनी केली. हे मॅगझिनमध्ये पण होतं, इयरबुकमध्ये पण होतं. आता जे नवीन तिसऱ्यांदा मोदी सरकार आलेलं आहे ते मोदी सरकार नाही आहे, ते एनडीए सरकार आलेलं आहे तिसऱ्या टर्ममध्ये. पण दुसरा जो मोदी सरकारचा जो कार्यकाळ होता त्याच्यात ऐतिहासिक निर्णय झाले की पहिल्यात पण काही झाले असतील, ते डिसइन्व्हेस्टमेंट झाली. म्हणजे काय, सहज उदाहरण सांगतो. आता रेल्वेमध्ये सरकारचे पैसे आहेत, सरकारनं रेल्वे विकून टाकली, त्याला म्हणतात डिसइन्व्हेस्टमेंट. समजा मी ती रेल्वे घेतली, ती गेली त्याच्यात इन्व्हेस्टमेंट, याला म्हणतात इन्व्हेस्टमेंट. हे काय डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे निर्गुंतवणूक, म्हणजे सरकार त्याच्यातले पैसे काढून घ्यायलंय, म्हणजे बापानं हात पोरावरचा काढून घेणं, त्याला घराच्या बाहेर हाकलून देणं, म्हणजे त्या पोरावरची डिसइन्व्हेस्टमेंट काढून घेतली. किंवा एखाद्या वडिलांनी एखाद्या मुला विद्यार्थ्याला किंवा त्याच्या मुलालाच पुण्याला वगैरे असताना त्याला पैशाची रसद काढून घेतली की हे तू तो कमा चल, तू डिसइन्व्हेस्टमेंट झाली ती आपल्यावरची, आता आपल्यावरची जी गुंतवणूक होती ती काढून घेणं त्याच्यातली आणि दुसऱ्याला विकून टाकणं त्या पद्धतीनं, त्याला डिसइन्व्हेस्टमेंट म्हणतात. समजलंय का? सोप्या पद्धतीनं सांगितलंय. आता याच्यावरती प्रश्न येतात का? शंभर टक्के येणार आहे. काय, सार्वजनिक क्षेत्राचे भागभांडवल खाजगी क्षेत्राला क्षेत्राला विकून टाकणे म्हणजे रेल्वे विकून टाकणे. सोपं उदाहरण रेल्वे. आता बरेच जण म्हणतील हे लयच म्हणाले सरकार विकतंय का काय बाबा रेल्वे, तसं म्हणू नका. पण सोयी सुविधा वाढाव त्याच्यात, सगळ्या चांगल्या गोष्टी व्हाव, शिस्त असाव, स्वच्छता असाव, तिकीट सगळ्यांना परवडणारा असाव आणि जास्त फेऱ्या वगैरे असाव, सगळ्यांना जागा भेटावं. त्यांच्या जनरल डब्यात कोंबू कोंबू बसायलेत आपले, रिझर्वेशनमध्ये टी टी छापायले पैसे, द्या पन्नास रुपये, द्या शंभर रुपये, द्या दोनशे रुपये, जागा नाही तिकडे जनरलमध्ये, इकडं आहे जागा तर हे बसू दे ना सुखानं पैसे घेतल्याशिवाय. अशा पद्धतीने झाले. हो, ते समजून घेणं गरजेचं आहे. चला, बाकी याच्यात उदाहरण आहेत. I T D C hotels आहे, I P C L आहे, व्ही एस एन एल आहे, हे उदाहरण लक्षात ठेवा सहज पद्धतीनं. पण सोपं उदाहरण रेल्वेचं आहे किंवा एस टी महामंडळाचं आपण उदाहरण घेऊ शकतो की झालेलं नाही अजून ते, उद्या झालं ते चर्चा असते, तुम्हाला माहिती आहे आपल्या इथं देशात चर्चा असतात. तर हे इन्व्हेस्टमेंट उद्या जर असा प्रश्न विचारला की खालीलपैकी खाजगीकरणाचे उपाय कुठले कुठले आहेत, निर्गुंतवणूक आहे, दुसरं अनारक्षण धोरण आहे, तिसरं औद्योगिक व वित्तीय पुनर्रचनाची मंडळाची स्थापना आहे, पुढे अजून दोन चार आहेत, महत्वाचं आहे. सरळ सरळ पूर्व परीक्षेला प्रश्न येईल, असं विचारलं जाणार नाहीत की बाबा तुम्हाला हे इतके कुठे कंपन्या आहेत, सहसा विचारत नाहीत ते. हा पूर्व परीक्षेला तसं विचारत नाहीत, मुख्यला एखाद्या वेळेस विचारतील, पण सरळ प्रश्न आहे, इनलिस्ट पॉईंट करा, पाठ करा.
त्याच्यानंतर अनारक्षण धोरण एकोणीसशे छप्पनच्या धोरणाबद्दल त्यांनी सांगितलं. एकोणीसशे छप्पनचं औद्योगिक धोरण होतं, त्याच्यामध्ये काय केलं बाबा, सतरा उद्योगांना आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर संख्या आठवर आणली, आठची तीनवर आणली, तीनची दोनवर आणली. मग दोन मधले कुठले उद्योग आहेत सध्या हे पण महत्वाचं आहे. असाच प्रश्न मेन्सला येईल, पूर्वाला येण्याची शक्यता नव्याण्णव टक्के नाही, एक टक्का माझ्याकडे ठेवतो, महत्वाचं आहे. हा प्रश्न येईल, याच्यावरती प्रश्न येणार, शंभर टक्के येणार, पण पूर्व परीक्षेला येणार, मुख्य परीक्षेला कसा प्रश्न येणार ते पण सांगणार. कसा या आकडेवरती इथे प्रश्न येऊ शकतो. एकोणीसशे छप्पनच्या औद्योगिक धोरणामध्ये किती उद्योगांना आरक्षण ठेवण्यात आले होते? सतरा. मग सतराचं आठ वरती केलंय, आठचं तीन वरती केलंय, तीनचं दोन वरती केलंय. दोन मध्ये आता सध्या कुठल्या येणार आहे हे महत्वाचं आहे. रेल्वे वाहतूक प्रश्न येऊ शकतो आणि सार्वजनिक क्षेत्राकडे अणुऊर्जा हे महत्वाचं आहे. सध्या या दोन क्षेत्रांना आरक्षित ठेवण्यात आलेलं आहे सार्वजनिक क्षेत्राकडे, हे महत्वाचं आहे. ओरडून सांगितलं, फास्ट सांगितलं, हरकत नाही, पण पटकन सांगितलं का नाही, महत्वाचं सांगितलं का नाही, तुम्ही टेन्शन आलं असतं. एकोणीसशे छप्पन काय आहे की औद्योगिक धोरण काय आहे की सतरा उद्योग आणि आरक्षण आणि आठ आणि तीन दोन त्याच तेवढं टेन्शन नाही घ्यायचं. इथं प्रश्न येईल, इथे प्रश्न येईल, हे इथं प्रश्न येईल, या नावावरतीच प्रश्न येईल पूर्व परीक्षेला, इथं प्रश्न येईल मुख्य परीक्षेला. मग सर पूर्व परीक्षेला आला तर मग काय येईल की दोन चार वर्षांना, चार वर्षांना शंभर टक्के येणार. पण सध्या आजच्या कंडिशनला दोन हजार चोवीसला शक्यता कमी आहे, नव्याण्णव टक्के येणार नाही, पण एक टक्का मी माझ्याकडे ठेवतो, आजचा आपल्याकडे ठेवलाच पाहिजे, नाही तर मग शंभर टक्के म्हणल्यावर मग अवघड होते कार्यक्रम. आल्यावर कोणी म्हणत नाही आलं म्हणून सरचं, काही जण सोडले तर नाही आल्या मग सगळेच वाट लावायला बसलेत. त्याच्यामुळे एक टक्का आपल्याकडे ठेवायलो. औद्योगिक व वित्तीय पुनर्रचना मंडळाची स्थापना कशाला केली रे बाबा? पहिल्या शब्दात सांगायचंय, पहिले उद्देश महत्वाचा आहे की हे आपण कायला केलंय, याच्यानं खाजगीकरण होणार आहे, हे खाजगीकरणाचा उपाय आहे, बरोबर आहे. पण ह्या मंडळाची स्थापना कशाला केली? आजारी सार्वजनिक उद्योगाबाबत निर्णय घेण्याचे ठरवलंय. आजारी जे सार्वजनिक उद्योग आहेत, पब्लिक सेक्टर आहेत, त्यांच्याबाबत निर्णय घेण्यासाठी यांना ठरवलंय. मग काय, एकोणीसशे शहाण्णवच्या शेवटी एकशे अठ्ठ्याऐंशी आजारी सार्वजनिक उद्योग आणि औद्योगिक वित्तीय मंडळाकडे सोपवण्यात आले की यांचं बघा काहीतरी. किती, एकोणीसशे शहाण्णवच्या शेवटी एकशे अठ्ठ्याऐंशी आजारी उद्योग याला देऊन टाकले, या महामंडळाला देऊन टाकले. आणि यायचं मग बघा याची औद्योगिक व वित्तीय पुनर्रचना करावं, त्यांची आजारी आहेत, याच्या वाट लागायच्या परिस्थितीत आलेत, त्या पद्धतीने हे महत्वाचं आहे. समजलंय? म्हणजे खाजगीकरणाचे उपाय परीक्षेच्या दृष्टीने, खाजगीकरण म्हणजे काय जनरल साध्या माणसाला आपल्याला कळलंय, ह्या पद्धतीने ते महत्वाचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. कन्सेप्ट किती वेळा बघू आपण, त्याचं काय उडाडलंय आपलं कन्सेप्ट, किती याच्यावर दोन तास बोलू शकतो मी, वेगवेगळे उदाहरण देऊ शकतो, हे मजा करू शकतो, पण तुमचा मार्क गेला नाही पाहिजे हे माझा उद्देश आहे. तुम्ही स्मार्ट पद्धतीने कशा रीतीने तुम्ही समजून घ्याल की मी एकदा वाचलं की डोक्यात फिट झालं पाहिजे, ती माझी माझी तळमळ असते. चला समजलंय? हे पण हे आकडेवर येईल का सर? शक्यतो खूप कमी, एक टक्का याच्यावरती मेन्सला प्रश्न येईल. पण लक्षात घ्या की हे महामंडळाची स्थापना कशामुळे केली, हा खाजगीकरणाचा उपाय आहे म्हणून, आणि हे आजारी उद्योग त्यांच्याकडे द्यायचे, त्यांच्याबाबत त्यांना निर्णय घ्यायचे, त्या पद्धतीने सांगितलंय. पुढचं काय आहे? पुढचं तेच आहे, राष्ट्रीय नूतनीकरण मंडळाची स्थापना निर्मिती.
मग काय बाबा हे कशाला स्थापन केलं असेल सर, थोडंसं सांगा की, प्रेमानं सांगा थोडंसं. काय की जेव्हा तोट्यात चालणारे सार्वजनिक उद्योग बंद केला केले जातात तेव्हा कामगार बेकार होतात, बरोबर आहे. एखादी कंपनी लय तोट्यात चालली, शंभर कोटी दोनशे कोटी है दोन कोटी नुकसान नुकसान आहे, कंपनी बंदच करावं लागेल, वाट लागेल नाही तर विकून टाकली कंपनी. मग तिथले जे कामगार होते ते बेकार झाले ना, मग बेकार झाले, वा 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 नाही बेकार झालं, अवघड झालं, अरे वा अरे बेकार बेकार अवघड झालं, अशा पद्धतीने वा वा नाही. तर हे झाले. तर ही समस्या झाली का नाही? आता बेकार झाले त्याला कामं नाही, त्याला बघावं लागेल ना काहीतरी. मग ही समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय नूतनीकरण मंडळाची निर्मिती झाली. हे महत्वाचं, इथे प्रश्न येणार आहे. आता आपण बेकार होऊ जर आपण वेगळ्या चांगल्या पद्धतीने अभ्यास नाही केला तर. हे तर कामगार बेकार झाले, तोट्यात चाललेली कंपनी बंद केली म्हणून, पण आपला कार्यक्रम होऊ नये. आपण समजून घेतलं पाहिजे, आपल्याला बघून टेन्शन नाही आलं पाहिजे की राष्ट्रीय नूतनीकरण मंडळाची निर्मिती खाजगीकरणाचा उपाय म्हणून आहे. मग मी याच्यातलं काय लक्षात ठेवू, मी एवढं वाचू काय, असं टेन्शन घ्यायचं नाही. आपण आक्रमक पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, शांत पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, शांतीत क्रांती करायची, समजून घ्यायचं काय आहे ह्या लाईनमध्ये कुठे प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगतो, एकाच लाईनवरती इथे प्रश्न येईल. काय येईल इकडे बघा, ह्या मंडळाची समस्या सोडवण्यासाठी, ही ही समस्या सोडवण्यासाठी या मंडळाची निर्मिती झाली. असं एवढा अंडरलाईन करायला बॉक्स करा. हे मंडळ रोजगारातून काढण्यात आलेल्या कामगारांना व स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्यांना भरपाई देतं. हे पण एक महत्वाचं आहे, ह्याची प्रश्न येतो. सरळ सरळ प्रश्न विचारला जाईल की खालीलपैकी खाजगीकरणाचे उपाय कुठले, तर हे डिसइन्व्हेस्टमेंट, दुसरं अनारक्षण धोरण, तिसरं वरचं ते तीन नंबरचं ते मंडळ, आणि हे या याची निर्मिती, या मंडळाची पण निर्मिती. हे चार पॉईंट महत्वाचे आहेत, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. चला पुढे जाऊयात आपण. आता पुढचा पॉईंट आहे नवरत्न दर्जा, नवरत्नांचा दर्जा पाच नंबर महत्वाचा आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. का कधी काय झालं हे बघायचं, ह्या नवरत्न कंपन्या कुठल्या आहेत त्याच्यावरती प्रश्न आलाय, हे कशामुळे दिले हे महत्वाचं आहे. याचे जुने प्रश्न तर तुम्ही बघितले तर तुम्ही जिंकून जाल. एकोणीशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये नऊ क्षेत्रांना, क्षेत्र उद्योगांना निवडून नऊ कंपन्या निवडल्या, क्षेत्र निवडले आणि त्यांना नवरत्न दर्जा देऊन टाकला. त्या कुठल्या आहेत तर ह्या आहेत त्या नऊ. या नऊ पाठच पाहिजे. याच्यात काही बदल असतो का सर? शंभर टक्के. तुम्ही इयरबुक किंवा मॅगझिन मधून बघून घ्या, प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर हे जे आहे यांना दर्जा दिलाय, पण नेमका कशासाठी दर्जा दिलाय? उगा त्याला जोर आला काय, नऊ कंपन्या उचलल्या, ए रे तू ये रे, ए बोले, ए पिंड्या, ए श्याम्या, ए बबली, ए पिंटी, असं केलं का त्याने? नाही, ते ना उद्योग निवडले कधी एकोणीशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला. हे महत्वाचं इथं प्रश्न आहे. नऊ म्हणजे नवरत्न कळेल, लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त हेच लक्षात ठेवा. प्रश्न आलेला आहे पण येणार पण आहे, दिलाय. या नवरत्नांना पूर्ण वित्तीय व व्यवस्थापनाची स्वायत्तता देण्यात आली. कयाला निवडेल नऊ, काय फायदा आहे? तर हे फायदा आहे, त्यांना फायनान्शियल म्हणजे वित्तीय आणि व्यवस्थापनाची स्वायत्तता दिली, त्यांना स्वातंत्र्य दिलंय, हे महत्वाचं आहे. समझ में आ रहा है क्या? समझ में आ रहा है.
आणि ह्या कुठल्या कंपन्या आहेत रे? या सार्वजनिक क्षेत्रातील आहेत, पब्लिक सेक्टर. म्हणजे पब्लिक म्हणजे आपण, आपण म्हणजे मालक आहोत आपण. आता धरायले आमदाराचे खासदाराचे पाय, आता ते आपले नोकर आहेत, आपले सेवक आहेत ते, जनतेचे सेवक आहेत ते खासदार आमदार. त्याच्यामुळे नमस्कार केला ठीक आहे, याची हातपाय धरायची गरज नाही. काही तुम्ही चुकीचं केलं नसेल तर त्या पद्धतीनं आहे. चला पुढे बोलूयात आपण. तर हे नऊ पाठ करायचेत का रे? पाठ करायचेत आपल्याला, महत्वाचं आहे हे, लक्षात ठेवा. नऊ. पुढे काय, सद्यस्थितीमध्ये सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग मिनिरत्न आणि महारत्न मध्ये वर्गीकृत केले आहेत, हे महत्वाचं आहे. सार्वजनिक क्षेत्रातले आता कुठल्या नवरत्न झाल्या कंपन्या, त्याच्यानंतर काय सार्वजनिक क्षेत्रातले उद्योग मिनिरत्न आणि महारत्न हे पण आपल्याला बघायचं आहे. आता हे मिनिरत्न आहे का, या मिनिरत्नाचे दोन भाग केले, महत्वाचं दोन. एक पहिलं तीस कोटीपेक्षा त्यांचं त्याने प्रॉफिट कमवायला लावलंय, आणि दुसरं म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. म्हणजे बघू की मिनिरत्न कंपनी म्हणजे काय, हे दोन हजार दोन ला सुरू झालंय, महारत्न दोन हजार नऊ ला सुरू झालंय, हे दोन हजार दोन ला सुरू झालंय, आणि ते सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव. महत्वाचं आहे. कोण कधी काय कधी पाठ पाहिजे, काय पाठ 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 पाहिजे, विषयच नाही याच्यात. पाठच, मी जेव्हा म्हणलं पाठच पाहिजे, पाठच पाहिजे. मी म्हणलं एकदा वाचून घ्या, वाचलंच पाहिजे. मी म्हणलं सोडून द्या, सोडून दिलं पाहिजे. समजलंय? पण जे पाठ पाहिजे ते पाठच पाहिजे. अर्ध्या रात्री जरी उठवलं ऑप्शन पाहून आलं पाहिजे. असं काही नाही की अर्ध्या रात्री उठवून सॉंग म्हणलं नाही आलं, काय हरकत नाही, ऑप्शन सांग म्हणायचं, ऑप्शनवर सगळं जमलं पाहिजे. चला काय, हे दोन हजार दोन ला याची संकल्पना उदयास आली. प्रश्न सरळच येऊ शकतो की मिनिरत्न कंपन्यांची भारत सरकारनं कधी संकल्पना उदयास आणली? दोन हजार दोन. चला पुढे, मिनिरत्न कंपन्यांची दोन भागात विभागणी केलेली आहे. मग आता दोन भागात विभागणी केली असेल काहीतरी कारण असेल ना, उगाच जोराला काय दोन रेषा वडल्या दोघात दोघांची विभागणी केली असं नाही, कारण आहे. पहिल्या श्रेणीमध्ये त्यांनी सांगितलंय की गेल्या तीन वर्षात या श्रेणीतील सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांनी सातत्यानं नफा कमवला पाहिजे. पैसा आहे भाऊ, सगळा कंपनीवाले पैसा आला, पैशासाठी सगळं आहे, काय समाजसेवा करायला का हे नाही, पैसा हम्म पैसा. तसेच त्यांच्या तीन वर्षासाठीच्या शेवटच्या आर्थिक वर्षात नफा मिळून, म्हणजे शेवटचे तीन जे काय आता समजा आपण म्हणलं त्याला तुमचा अनार्थ अहवाल, मग मागच्या तीन वर्षाचं काढायचं, मग तुमच्या मागच्या तीन वर्षामध्ये तीस कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त, महत्वाचा शब्द आहे हा, जास्त तुम्ही प्रॉफिट कमवला पाहिजे. हे महत्वाचं आहे. हे कोणाचं आहे? हे मिनी रत्न श्रेणी एकचं काम आहे, सगळ्यात लक्षात ठेवा. तीस कोटी प्लस संपला कार्यक्रम. मिनीरत्न वन त्यांना सांगितलंय तुम्ही एवढं एवढं झालं पाहिजे तुमचं काम, एवढे तुम्ही आणून दिले पाहिजे, अशा पद्धतीने सांगितलंय. दुसरं आता हे सर हे मग मग येईल का सर पूर्व परीक्षेला? शक्यता नाहीये, हा हा शक्यताच नाही. आलं तर हे तीस कोटीचं येऊ शकतं, पण खूप नव्याण्णव टक्के येणार नाही, पण लक्षात ठेवा एवढी लाईन. मग सर हे दोन नंबरच्या जे आहे मिनीरत्न श्रेणी दोन, याला काही सांगितलंय का सर काही पक्ष पैशा विषयाचं? याला काही नाही, याला म्हणले फक्त तुमचा सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे. आ याला असं असतोय बाई, आता असं पण इंटरेस्टिंग हे करायचं का याला म्हणजे माय जे हे करायले तीस कोटी प्लस कमवा म्हणाले, नफा कमायले आणि ह्या श्रेणीतल्याला म्हणाले तुम्ही काय नाही सकारात्मक दृष्टिकोन वाचून घेऊ आपण. असं असं थोडंसं इंटरेस्टिंग अभ्यास करायचं की हा यायला म्हणजे भेदभाव झालाय काय, असं झालंय काहीतरी, अशा पद्धतीनं लक्षात घेऊ. सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांना मिनिरत्न श्रेणी दोन असे म्हणतात, माहित आहे आम्हाला कुठल्या पब्लिक सेक्टरमधल्या. या श्रेणीतील कंपन्यांनी मागील तीन वर्षात सातत्यानं नफा मिळवलेला असला पाहिजे, शिवाय त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे. तुम्ही पण नफा कमवायचा आहे, पण तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन पण पाहिजे तुमच्याकडे, म्हणजे पहिल्यात पण पाहिजे, पण दुसऱ्यासाठी ही लाईन आहे. आणि इथं तीस कोटीची भानगड आहे. दुसऱ्या श्रेणी दोन मध्ये त्यांनी आकडेवारी सांगितली नाही, हे महत्वाचं आहे. चला आता पुढे जाऊ आपण, त्याच्यात तुम्हाला क्लिअर दिसतंय का एकदा चेक करतो, एकदम ओके कार्यक्रम आहे. चल चल आता पुढे आहे महारत्न कंपन्या. दोन हजार नऊ ला त्याची सुरुवात झाली. पहिलं पाठ पाहिजे, विषयच नाही आपल्याकडं, पाठ म्हणजे पाठच असतंय. महारत्न कंपनी उद्देश काय बघू आपण. सार्वजनिक क्षेत्रातील, हे खूप महत्वाचं आहे बरं, हा शब्दच महत्वाचा आहे, पब्लिक सेक्टर. पब्लिक है ये सब जानती है, पब्लिक है गाणं म्हणायचं, एकदम खुश खुश होऊन अभ्यास करायचा. पब्लिक सेक्टर क्षेत्रातील उद्योगांचा विस्तार व्हावा. आता उद्देश महत्वाचा की हे मिनीरत्न कंपनी काहाला स्थापन केली दोन हजार नऊ ला. पहिला उद्देश आहे, काय उद्देश आहे? सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांचा विस्तार व्हावा एक. नंबर दोन, जागतिक पातळीवर त्यांचा सहभाग वाढावा दोन. आणि नंबर तीन, बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणून त्यांना दर्जा मिळावा. ह्या उद्देशानं या महारत्न कंपन्यांची स्थापना केली. तीन उद्देश लक्षात ठेवा, पाठ करा. पूर्वलाही महत्वाचा आहे, मुख्यलाही कंपनीला महत्वाचा आहे, राज्यसेवेला येऊ शकतं, काही सांगता येत नाही, पण महत्वाचं आहे कंपनीला जास्त. बाकी सगळ्या एक्झामला जिथं इकॉनॉमिक्स आहे तिथं येणारच, याच्यात वादच नाहीये. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं समज समजलं असेल, याच्यात मला पण शंका नाही. चला पुढे पुढे एक पॉईंट मला वाटतं राहिलेला आहे की झालेला आहे झालेला आहे. चला हे बघा, हे काय सांगितलं त्यांनी की महारत्न कंपनी आणि मिनिरत्न दर्जा असलेल्या कंपन्यांची नावं शोधून काढा. म्हणजे तुमचं काम आहे, नवरत्न कंपन्या नऊ पाठ पाहिजे, उरलेल्या मिनिरत्न त्याचे दोन भाग, महारत्न कंपनी त्या कुठल्या आहेत, हे करंट अफेअर्समध्ये इयरबुक मॅगझिन तुमच्याकडे जे काय असेल त्याच्यातून मिळतं, त्या त्या गोष्टी लिहा एका आणि हे पेज या पुस्तकात टाका, जे तुमच्या इकॉनॉमिक्सचं पुस्तक आहे तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. आणि याच्यावरती जुने प्रश्न तुम्ही बघणं गरजेचं आहे. खाजगीकरण एकदम जबरदस्त पद्धतीने सांगितलेलं आहे. हा जो व्हिडिओ युट्यूबला टाकलेला आहे, युट्यूबच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.